प्रपंचदुःखरूप आहे, आम्ही ऐकतोय, पटतंय आम्हाला, अनुभव बी आहे त्याचा, पण प्रपंचाबद्दलचं जे तादात्म्य जडलेलं आहे ते तादात्म्य आम्हाला सुटत नाही. आता महाराज आम्हाला नेहमी सांगतात सुटत नाही काय आम्ही सोडायला तयार नाही, तो भाग ज्याच्या त्याच्या चिंतनाचा आहे. वास्तविक पाहिलं तर आम्ही सोडायलाच तयार नाही, आणि सोडायला तयार नाही त्याला बी कारण म्हणजे पाठीमागल्या फार जन्माचा आम्ही घेऊन आलेलो आहे तादात्म्य. हे काय एका जन्माच्या कुठल्या तरी नाही, पाठीमागच्या फार जन्म पाठीमागे झालेले आहेत आमचे. शास्त्रानं सांगितल्याचा विचार केला तर त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव जीव योनी आम्ही भोगलेले आहेत आणि मग मनुष्य जन्म प्राप्त झालेला आहे. नामदेवरायांचा एक अभंग सुद्धा आहे, शेवटची पाळी तेव्हा मनुष्य जन्म, चुकलिया वर्म फेरा पडे. हे सगळं जन्म भोगून मग मनुष्य जन्म मिळालाय. आणि मग हा मिळालेला मनुष्य जन्म इतक्या भोगलेल्या जन्माचं आम्ही काय घेऊन आलो, इकडं संस्कार घेऊन आलोय. त्या इतक्या जन्मामध्ये असणारं जे तादात्म्य आहे ते सगळं घेऊन आता या मनुष्य जन्मामध्ये आलोय. मग आता मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर महाराजांच्या सारखे महात्मे तुम्हा आम्हाला सांगतात की याच शरीरानं आपल्याला शरीराचं येणं जाणं काय करायचं आहे, आता थांबवायचं आहे. बरेच मागे जन्म झालेत, त्यातल्या कुठल्याही शरीरानं भगवंताची भक्ती करता येत नाही, त्याला प्राप्त करून घेता येत नाही. नेहमी सांगतोय मी, आहार निद्रा भय मैथुन सर्व योनीशी समसम.